नमस्कार, Trading Shala Swarupमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ एकदम खास आहे, कारण आजचा व्हिडिओ हा महिला वर्गांसाठी आहे. मी एक गोष्ट नोटीस केली की पुरुषांच्या कम्पेअर किंवा मुलांच्या कम्पेअरमध्ये मुलींचं प्रमाण हे मार्केटमध्ये कमी आहे. मी इंटरनेटवर पण चेक करत होतो की कोविडनंतर थोडंफार प्रमाण वाढलं आहे किंवा जे ब्रोकरचे अकाउंट ओपन झाले ते प्रमाण वाढलं आहे. पण ॲज कम्पेअर टू मुलांसोबत किंवा कम आपण जर मुलांसोबत कम्पेअर केलं तर मुलींचं ट्रेडिंगमधलं किंवा गुंतवणुकीमधलं प्रमाण कमी आहे. सो मला असं वाटलं की नाही, आपल्याला एक महिलांसाठी एक व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, कारण त्यांना जाणीव करून देणं गरजेचं आहे की Investment किती इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ऑलरेडी Investment करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर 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 तुमच्या मैत्रिणी किंवा तुमच्या फ्रेंड्स जर करत नसतील तर त्यांना पण सांगा की Investment करा, म्युच्युअल फंड करा किंवा एस आय पीमध्ये इन्व्हेस्ट करा. आणि जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर ट्रेडिंग करा, ओके, पण Investment करायला सुरुवात करा, ओके. कारण मला असं वाटतं की महिलांमध्ये बचत करणं, काटकसर करणं किंवा रिस्क मॅनेजमेंट हे फॅक्टर ऑलरेडी त्यांच्याकडे असतात, उपजात त्यांच्याकडे या गोष्टी असतात. कारण संसार करताना तुम्ही ह्या गोष्टी, तुम्ही तुटपुंज्या पगारात नवऱ्याच्या तुम्ही तुमचं घर चालवत असता, ओके. तर तुमच्याकडे ही क्वालिटी ऑलरेडी आहे. सेविंग कसं केलं पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही सेविंग करता, मी म्हणत नाही तुम्ही सेविंग कशामध्ये करता, एफ डीजमध्ये करता, बँकमध्ये करता, पण मी अगेन अगेन सांगत आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढा रिटर्न नाही आहे जेवढा तुम्हाला म्युच्युअल फंडमधनं किंवा एस आय पीमधनं किंवा तुम्ही स्वतः Investment केली स्टॉकमधनं तर त्याच्यामधून जास्त रिटर्न आहे. सो का नाही, जर त्या ऑपॉर्च्युनिटी आहे तर का नाही ट्राय करायचं, राईट? सो जर तुम्ही Investment करत नसाल तर स्टार्ट करा, ओके. आणि जर ट्रेडिंग करायचं असेल तर आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही नक्की करा, ॲटलिस्ट शिकून तर घ्या, लर्निंगकडे फोकस करा, शिकून घ्या. आणि ट्रेडिंगचे खूप फायदे आहेत, म्हणजे एकतर तुम्ही ट्रेडिंग किंवा मग तुम्ही Investment करत आहात किंवा म्युच्युअल फंड केला, एस आय पी करत, तर तुम्ही फायनान्शियली हळूहळू इंडिपेंडंट व्हायला सुरुवात होता. तुम्हाला कोणावरती डिपेंड राहायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला वडिलांकडनं पैसा घ्यायची गरज नाही आहे किंवा नवऱ्याकडून पैसा घ्यायची गरज नाही. तुमचं स्वतःचा एक पोर्टफोलिओ बिल्ड होतो. I know आजकाल सगळ्या मुली जॉब करतात किंवा आधीसारखा काळ नाही राहिला, पण मी हे सगळं मेट्रो सिटीवाल्यांसाठी नाही सांगत आहे. गावाकडे जर तुम्ही आलात तर अजूनही तीच कंडिशन आहे. सो बाहेर पडा तुम्ही, येस, सेविंगकडे लक्ष द्या किंवा मग इन्व्हेस्टमेंटकडे लक्ष द्या, ओके. फायनान्शियल सिक्युरिटी तर येतेच तुम्हाला, प्लस कॉन्फिडन्स बिल्ड होतो, ओके. कारण हातात पैसे असले तर कॉन्फिडन्स बिल्ड झालाच पाहिजे, येस, कारण तुमच्या हातात पैसे आहेत, तुम्ही काही करू शकता आता. सो कॉन्फिडन्स बिल्ड होतो, ॲडिशनल इन्कम किंवा साईड इन्कम बनतं तुमच्यासाठी. सो तुमच्याच फायद्याचं आहे. तुम्ही मुलांचं शिक्षण, कुटुंबाचं नियोजन याच्यामध्ये तुम्ही त्या गोष्टीचा विचार करू शकता. पॅसिव्ह इन्कम बनतं, मार्केटमधनं कंटिन्यू आपल्याला पैसा येत राहतो जसं जसं पोर्टफोलिओ आपला ग्रो होतो, किंवा डिव्हिडंडमधनं किंवा मग स्टॉक स्प्लिट झाले तर त्यातून तुम्हाला प्रॉफिट होत राहतं.
स्वतःच्या पायावर तुम्ही उभे राहता, अजून काय पाहिजे, राईट? आणि तुमची एज्युकेशनल ग्रोथ पण होते, राईट? तुम्ही जर फक्त घरात स्वयंपाक करत आहात तर कुठेतरी तुमची ग्रोथ थांबलेली असते. पण ॲटलिस्ट तुम्ही मार्केट करायला लागला तर तुम्ही यूट्यूब पाहतात, बाहेर जगामध्ये काय चाललं हे तुम्हाला कळतं. तुमची मार्केटच्या मार्केटमध्ये ग्रोथ होतेच, पण ही एज्युकेशनल ग्रोथ पण होते, राईट? तुमची निर्णय क्षमता वाढते, पेशन्स वाढतात, ओके, फायनान्सचं नॉलेज वाढतं, खूप सारे बेनिफिट आहेत. सो इन्व्हेस्टमेंटकडे फोकस करा, ट्रेडिंगकडे फोकस करा, सुरुवात करा. अजूनही वेळ नाही गेली. तुम्ही तीसचे आहात, चाळीसचे आहात, पन्नासचे आहात, वेळ कधीच जात नसते. कारण आपल्याला पैसा आजही लागणार आहे, उद्याही लागणार आहे. मेडिकल इमर्जन्सी कधी सांगून येत नसते. सो आपल्या हाताकडे पैसा असलाच पाहिजे, राईट? आता प्रश्न पडेल की मी ट्रेडिंग कसं सुरू करू किंवा काय करू? बेसिक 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 काय तर नॉलेज असणं गरजेचं आहे, राईट? विदाऊट नॉलेज येऊच नका. बुक्स रीड करा किंवा मग व्हिडिओज पहा, यूट्यूबचे व्हिडिओज पहा, मार्केट पहा, मार्केटमध्ये काय चालू आहे किंवा न्यूज पहा. ओके, सो तुम्हाला ॲटलिस्ट फायनान्सचं हळूहळू नॉलेज यायला स्टार्ट होईल. त्याच्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. स्टार्टिंगला एस I पीस करा, म्युच्युअल फंडमध्ये करा, कोणातरी विचारून करा, म्हणजे जे प्रॉपर सेबी रजिस्टर लोक आहेत त्यांच्याकडनं नॉलेज घ्या, त्यांना विचारा, त्यांचं गायडन्स घ्या, इन्व्हेस्ट करा, पोर्टफोलिओ हळूहळू बिल्ड करा. कारण आपली म्हण आहेच की थेंबे थेंबे तळे साचे. सो आपल्याला तसंच थेंबे थेंबे आपला पैसा पण वाढवायचा आहे, राईट? रिस्क मॅनेजमेंट शिका, पेशन्स शिका. पेशन्स आणि रिस्क मॅनेजर तुमच्याकडे ऑलरेडी आहेच, सो ते सांगायची गरज नाही. पण येस, इन्व्हेस्टमेंट करा, काळाची गरज आहे ती. ओके, आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, महिला वर्गांसाठी आहे. सो करा, सुरुवात करा, इन्व्हेस्टमेंट करा आणि हळूहळू प्रो पोर्टफोलिओ ग्रो करा. आणि जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींकडे हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण इन्व्हेस्टमेंटची जागरूकता निर्माण करून द्या. ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.